नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये द्वितीय घटक चाचणी इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग दोन विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर आठ गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला अ, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंब वस्ती करीत होता. उत्तर आहे गुहांमध्ये. दोन, पसरट पात्याची कुऱ्हाड म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर आहे फरशी. ब, जोड्या लावा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, राजस्थान. उत्तर आहे बागोर. दोन, मध्य प्रदेश. उत्तर आहे भीमबेटका. क, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, हात कुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर, ताटकण्याच्या मानवाने हातकुऱ्हाड बनवली. दोन, मध्याश्मयुगातील मानवाने कोणते प्राणी मांसाळवण्यास सुरुवात केली? उत्तर, मध्याश्मयुगातील मानवाने कुत्रा, शेळी, मेंढी या प्राण्यांना मांसाळवण्यास सुरुवात केली. तीन, मध्याश्मयुगातील मानवाला सतत भ्रमंती का करावी लागे? उत्तर, शिकार व फळे कंदमुळे गोळा करण्यासाठी मध्याश्मयुगातील मानवाला सतत भ्रमंती करावी लागे. प्रश्न दुसरा अ, थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. एक, आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर, दगडाचे छिलके काढून हत्यारे बनवण्यासाठी पुराश्मयुगातील मानवाने आघात तंत्राचा वापर केला. या तंत्राचा वापर करून त्याने दगडाच्या एकाच बाजूला धार केलेली तोड हत्यारे तयार केली. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी ताटकण्याच्या मानवाने सांबर शिंगासारख्या वस्तूंचा घन तयार करून आघात तंत्राच्या सहाय्याने वेगवेगळी हत्यारे बनवली.
दोन. ताटकण्याच्या मानवाची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, ताटकण्याच्या मानवाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. एक. कुशल मानवाच्या तुलनेत ताटकण्याच्या मानवाचा मेंदू अधिक विकसित होता. दोन. हा मानव समूहाने राहत होता. तीन. तो अग्नीचा वापर करीत होता, मात्र अग्नी निर्माण करण्याचे तंत्र त्याला साध्य झालेले नव्हते. चार. त्याची हत्यारेही पूर्वीच्या हत्यारांच्या तुलनेत अधिक प्रगत आणि प्रमाणबद्ध होती. ड. खालील विधानांची कारणे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका विधानाचे कारण लिहायचे आहे. एक. शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. उत्तर, पुढील कारणांमुळे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. एक. आफ्रिका खंडातून आशिया, युरोपात केलेल्या स्थलांतरामुळे पर्यावरणातील बदलांशी त्याला जुळवून घेता आले नाही. दोन. बुद्धिमान मानवाच्या समूहांबरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागला नाही. दोन. मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. उत्तर, मध्याश्मयुगात सर्वत्र पर्यावरणात बदल होऊ लागला होता. अतिशीत हवामानात बदल होऊन ते उबदार होऊ लागले होते. या बदलामुळे मोठे प्राणी नष्ट होऊ लागल्यामुळे मानव मासेमारी व छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर भर देऊ लागला. या कारणांमुळे मध्याश्मयुगात मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी परिसर अभ्यास भाग दोन विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.